आज आपण इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास, भाग 2, घटक 18, लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठातील छत्रपती शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ याविषयी माहिती पाहणार आहोत. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले अष्टप्रधान मंडळ आज आपल्या राजाला आपला परिचय करून देत आहेत.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे प्रधान. माझे नाव मोरो त्र्यंबक पिंगळे. माझे काम आहे राज्यकारभार चालवणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे अमात्य. माझे नाव आहे रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. माझे काम आहे राज्याचे जमा खर्च पाहणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे सेनापती. माझे नाव आहे हंबीरराव मोहिते. माझे काम आहे सेनाचे नेतृत्व करणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे पंडितराव. माझे नाव आहे मोरेश्वर पंडितराव. माझे काम आहे धर्माची कामे पाहणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे न्यायाधीश. माझे नाव निघाजी गावजी. माझे काम आहे न्यायदान करणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे सचिव. माझे नाव आहे अण्णाजी दत्त. माझे काम आहे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे मंत्री. माझे नाव आहे दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. माझे काम आहे पत्रव्यवहार सांभाळणे.
राजमानाचा मुजरा, राजमानाचा मुजरा. मी आहे सुमंत. माझे नाव आहे रामचंद्र त्र्यंबक डबीर. माझे काम आहे परराज्यांशी संबंध ठेवणे.
धन्यवाद.